तालुक्यातील नदी नाल्यातून अवैध वाळू उपसा करून तिची चोरटी वाहतूक करणाऱ्या वाळू माफियांना महसूल विभागाने आज नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी एका ट्रॅक्टरवर कारवाई करून निसर्गाचे संतुलन बिघडविणाऱ्यांवर कडक कारवाईचा इशारा दिला आहे. तालुक्यातील अरुणावती नदीतून अवैध वाळू उपसा जोरात सुरू असून वाळूची चोरटी वाहतूक केली जात असल्याची गोपनीय माहिती जिल्हा गौण खनिज अधिकारी घोडके यांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीवरून जिल्हा गौण खनिज अधिकारी घोडके यांनी तलाठी राकेश साळुंके, संदीप महाजन, चालक सतीश पाटोळे यांच्या पथकासह सकाळी 11 वाजेच्या सुमारास राष्ट्रीय महामार्गावर टोलनाका येथे सापळा रचून अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या स्वराज कंपनीच्या ट्रॅक्टरला अडवीत ताब्यात घेतले व पुढील दंडात्मक कारवाईसाठी उपविभागीय अधिकारी कार्यालयात जमा केले. अवैध वाळू उपसा करून चोरटी वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी जिल्हा गौण खनिज अधिकाऱ्यांनी तालुक्यात कारवाई केल्याने वाळूचा अवैध उपसा व वाहतूक करणाऱ्या वाळू माफियांचे धाबे दणाणले आहे.